नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांचा जन्म झाला अशी एक धार्मिक मान्यता आहे. या दिवसालाच विनायक चतुर्थी किंवा माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील तिलकुंड चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या व्रताच्या प्रभावाने संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. हिंदू धर्म मान्यतेनुसार माता पार्वतीने या माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना जन्म दिला. हिंदू धर्मशास्त्रानुसार या गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये ही गणपती बाप्पांच्या जन्माची कथा जरूर ऐकावी, तरच आपण केलेल्या या उपासनेचं फळ आपल्याला अवश्य प्राप्त होईल. आता आपण गणपती बाप्पांच्या जन्माची म्हणजेच गणेश जयंती व्रताची कथा ऐकूया. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होती, तेव्हा तिने महादेवांचा सेवक नंदीला असं सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नको. माता पार्वतीने आदेश दिल्याप्रमाणे नंदी बाहेर राखण करत बसला. थोड्या वेळाने महादेव तेथे प्रकट झाले. ते आत जाऊ लागले. नंदीने त्यांना माता पार्वतीनं सांगितलेला आदेश सांगितला. महादेव म्हणाले की नंदी, तो आदेश इतरांसाठी आहे, माझ्यासाठी नाही. यावर स्वामी भक्त नंदीने केवळ मान हलवली. त्यांना नमस्कार करून तेथून निघून गेला. देवी पार्वतीला महादेव आल्याची चाहूल लागली. तिनं महादेवांना विचारलं की तुम्ही आत येताना नंदीनं तुम्हाला अडवलं नाही का? यावर महादेव म्हणाले, तो एकनिष्ठ आहे, तो केवळ माझाच आज्ञेचं पालन करतो. महादेवांचे उत्तर ऐकून माता पार्वती विचारात पडली. पार्वतीने असा विचार केला की आपण एखादा असा गण तयार करावा की तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. हा विचार अंमलात आणण्यासाठी तिनं एक कृती केली. पार्वतीनं अंगाला जी हळद आणि उटणं लावलेलं होतं त्याच्या मळापासून तिनं एक मूर्ती तयार केली. त्या सुबक मूर्तीत पार्वतीनं आपल्या दिव्य मंत्राने प्राण फुंकले. ती सुंदर मूर्ती आता एक रूपवान बालकात रूपांतरित झाली. पार्वती त्या बालकाला निहाळत राहिली. तिनं त्यास बालगणेश अशी हाक मारली. तो बालगणेश तिला माता म्हणून बिलगला. माता पार्वतीच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटून आले. आईच्या गुणाप्रमाणेच बालगणेश तेजस्वी आणि बुद्धिवान होता. एके दिवशी स्नानास जाताना माता पार्वतीने त्यास सांगितले की आजपासून तू माझा पुत्र आहेस, गौरीपुत्र बालगणेश. बालगणेश आईचे हे बोलणे मनापासून ऐकत होता. माता पार्वती बालगणेशास प्रेमाने कुरवाळून सांगते की तू माझा लाडका पुत्र आहेस, त्यामुळं मी जे सांगेल त्याचं तू पालन कर. बालगणेशही आपल्या आईचा प्रत्येक शब्द ऐकत होता. पुढे ती असं म्हणाली की बाळा, मी स्नान करण्यासाठी आत जात आहे, तू दारावर उभा राहा, कोणासही आत येऊ देऊ नकोस. बालगणेशाने तसे वचन आईला दिले, म्हणजेच मातेस दिले. माता पार्वती निघून गेल्यावर बालगणेश दारावर द्वारपाल म्हणून पहारा देऊ लागला. काही वेळानंतर देवाधिदेव महादेव तेथे आले. दाराबाहेर एक लहान बालक त्यांना दिसलं, परंतु त्या बालकाकडे विशेष लक्ष न देता ते आत जाऊ लागले. तेवढ्यात बालगणेशाने त्यांना पाहिले आणि म्हणाला, थांबा, तुम्ही कोण आहात? तुम्ही आज आत जाऊ शकत नाही. मी येथे द्वारपाल आहे. त्या लहान बालकाच्या या बोलण्यावर महादेवाने आश्चर्यानं पाहिले. ते म्हणाले, अरे बालका, मी येथील सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुझी माता पार्वती माझी पत्नी आहे. त्यामुळं मला कुणीही आत जाण्यापासून रोखू शकत नाही. तू तर मुळा मुळीच नाही. महादेवांच्या या बोलण्यावर बालकानं सांगितलं की मला माझ्या मातेनं जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं मी पालन करत आहे. तुम्ही तिन्ही जगाचे स्वामी जर असाल तरी मला माझ्या मातेचे बोल अतिशय महत्त्वाचे आहेत. लहान बालकाच्या आत्तापर्यंतच्या सर्व बोलण्याकडे महादेव कौतुकाने उत्तर देत होते, परंतु त्याच्या या हेकेखोर वक्तव्यामुळे ते चिडले आणि त्यांनी पुन्हा सांगून पाहिले की मला या गृहात जाऊ दे. मात्र काही केल्यास बालगणेश मागे हटण्यास तयार नव्हता. आता मात्र महादेवांचा राग अनावर झाला. महादेव जेवढे भोळे तेवढेच रागीट होते. त्यांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला, म्हणजेच त्यांना खूप राग आला. एक लहान मुलगा चिमुरडा आपल्याशी वाद घालतो, आपल्या पत्नीस भेटण्यास मज्जाव करतो, या विचाराने भगवान शिवशंकर संतप्त झाले. या क्रोधाग्नीतूनच त्यांनी स्वतःचे त्रिशूल बालगणेशावर उगारले. क्षणार्धात बालगणेशाचे डोके देहापासून अलग झाले. ते मस्तक लांबवर फेकले गेले. माता पार्वतीस बाहेर चाललेल्या या घनघोर युद्धाची काहीच कल्पना नव्हती, परंतु मनातील शंका कुशंकांनी ती बैचैन झाली होती. ती बाहेर आली तेव्हा बालगणेशाचा निर्जीव देह त्याच्या डोक्याशिवाय खाली पडलेला दिसला. शिवशंकर तर रागाने लाले लाल झालेले दिसले. झालेला प्रकार पाहून माता पार्वती रागाने दुःखाने उद्विग्न झाली. तो आक्रो ती आक्रोश करू लागली. महादेवास म्हणाली, तुम्ही हे काय केलेत स्वामी? बालगणेशावर तुम्ही त्रिशूल उगारले का? ते आपलाच पुत्र होता. मी त्यास एका मूर्तीपासून निर्माण केले होते. माझा बालगणेश मला पुन्हा जिवंत हवा. तुम्ही त्यास काही करून पुनर्जीवित करा, नाहीतर ही सृष्टी मी भस्मसात करून टाकेन. माता पार्वती अगदी उग उद्विग्न झाली होती. माता पार्वतीचे हे निर्वाणीचे बोल ऐकून प्रत्यक्ष शिवशंकरही हादरले. महादेवांना आता काय करावे समजत नव्हते. या विचाराने ते पछाडून गेले होते. सर्व देवीदेवता गण हे देखील भयभीत झाले होते. माता पार्वतीच्या कोपाला शांत करण्यासाठी बालगणेशास पुन्हा जिवंत करण्यावाचून कोणताही दुसरा पर्याय सुचत नव्हता, दिसत नव्हता. तेव्हा महादेवाने आपल्या गणांना असा आदेश दिला की पृथ्वीलोकावर सर्वात प्रथम तुम्हाला जो प्राणी दिसेल त्याचं मस्तक घेऊन या. सर्व गण आपल्या स्वामींच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी गेले. त्यांना सर्वप्रथम गज अर्थात हत्ती दिसला. गणांनी ताबडतोब त्या गजाचे मस्तक महादेवांच्या स्वाधीन केले. महादेवांनी ते शिर बालगणेशाच्या देहावर ठेवले आणि आपल्या मंत्राच्या उच्चाराने त्यास सजीव केले. आणि काय आश्चर्य, बालगणेश उठून आपल्या मातेस जाऊन बिलगला. बालगणेशाचे हे नवीन रूप पाहून माता पार्वती बरोबर सर्वजण आनंदित झाले. महादेवाने बालगणेशास जवळ घेतले आणि आपसा आशीर्वाद दिला की तू सदैव शुभ कार्यात प्रथम पूजला जाशील. तुझ्यापासून प्रत्येक शुभ कार्याचा आरंभ होईल. अशा प्रकारे बालगणेश आता गजानन म्हणून ओळखला जाऊ लागला.
असं म्हणतात की विघ्नहर्ता गणेशाच्या जयंती दिनी उपवास व विधीपूर्वक त्यांची पूजा केल्यास संतती सुख आणि वैवाहिक जीवनात सुख प्राप्त होते. तसेच माणसाच्या जीवनातील प्रत्येक समस्या दुःखापासून मुक्ती मिळते. बुध केतूच्या पीडेपासून मुक्ती मिळते. बाल गणेश जयंतीच्या दिवशी पहाटेच्या शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पांना तिळाचं स्नान घालावं. नंतर फुलं, दुर्वा, धूप, दिवा तसेच इतर पूजेच्या साहित्याने गणपती बाप्पांची विधिवत पूजा सेवा करावी. या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानलं गेलं आहे, कारण विनायक चतुर्थीला चंद्र दिसल्यानं कलंक लागतो असं आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगितलं गेलं आहे. तर आता आपण ऐकलेली गणपती बाप्पांच्या जन्माची कथा ही गणपती बाप्पांची पूजा करताना अवश्य ऐकावी. ही ऐकल्यानं आपल्यावरील सर्व संकट विघ्न दूर तर होतीलच, त्याचबरोबर प्रत्येक आईनं आपल्या मुलांच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी ही कथा अवश्य ऐकावी. तर अशा प्रकारे आपण आज गणपती बाप्पांच्या जन्माची कथा ऐकली. कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. काही समस्या अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.